स्वतःवर विश्वास ठेवला की अर्धी लढाई जिंकलीच समजा. यश त्यालाच मिळतं जो संघर्ष सोडत नाही, थांबत नाही. समस्या नाही तर संधी शोधा, यश आपोआप मिळेल. स्वप्न बघा, पण त्यासाठी झगडण्याची तयारी ठेवा. अपयश हा शेवट नसतो, तो फक्त पुन्हा सुरुवात करण्याची संधी असते. जिंकायचं असेल तर प्रयत्नांची पराकाष्ठा करावीच लागेल. कधीही हार मानू नका, कारण मोठी स्वप्ने मोठ्या मेहनतीनेच पूर्ण होतात. प्रयत्न थांबले की यशही थांबतं. यश त्यालाच मिळतं जो कधीही हार मानत नाही. स्वतःवर विश्वास ठेवा, जग जिंकणं सोपं होईल. अपयश म्हणजे यशाची पहिली पायरी आहे. संकट आली तर घाबरू नका, कारण संकटच तुमचं खरं सामर्थ्य दाखवतं. लक्ष मोठं ठेवा आणि त्यासाठी अहोरात्र मेहनत करा. चुकांमधून शिकणारा माणूस कधीही हरत नाही. स्वप्न पाहणारे खूप असतात, पण त्यासाठी झगडणारेच यशस्वी होतात. ध्येय गाठायचं असेल तर अपयशाला सामोर जायची तयारी ठेवा. कधीही इतरांशी तुलना करू नका. स्वतःला सुधारणे हेच खरे यश आहे. यशस्वी लोक संधीची वाट बघत नाही, ते त्या निर्माण करतात. स्वतःच्या क्षमतांचा शोध घ्या, कारण तुम्ही कल्पनेपेक्षा खूप काही करू शकता. सपने तेच साकार होतात जे उघड्या डोळ्यांनी पाहिले जातात. तुमच्या विचारांमध्ये ताकद असेल तर अशक्य काहीच नाही. संकट माणसाला संपवण्यासाठी येत नाही, त्याला मजबूत बनवण्यासाठी येतात. तुमच्या प्रवासात कितीही अडचणी आल्या तरी थांबू नका. शिकण्याची आणि प्रयत्न करण्याची तयारी असेल तर तुम्ही काहीही करू शकता. ध्येय मोठे असेल तर संघर्षही मोठाच असेल, पण यश नक्कीच मिळेल. जगण्याची मजा तेव्हाच आहे जेव्हा स्वतःच्या स्वप्नांसाठी झगडायला तयार असतोस. संकट तुमच्या ताकदीची परीक्षा पाहण्यासाठीच येतात. प्रत्येक नवा दिवस नवा संधी घेऊन येतो, फक्त ती ओळखता यायला हवी. कधीही हार मानू नका, कारण शेवटच्या क्षणी सुद्धा यश मिळू शकतं. तुमचं भविष्य आजच्या निर्णयावर अवलंबून आहे. जोपर्यंत तुम्ही प्रयत्न करताय तोपर्यंत तुम्ही हरलेले नाही. यश मिळवायचं असेल तर तुमचं ध्येय ठरवा आणि त्यावर फोकस ठेवा. विचार बदला, जग बदलायला वेळ लागणार नाही.
ध्येय गाठायला वेळ लागला तरी चालेल, पण कधीही थांबू नका. आयुष्यात नकार मिळाले तर त्यांना संधी म्हणून घ्या आणि पुन्हा उभे राहा. स्वप्न छोटी असू नयेत, कारण मोठी स्वप्न मोठ्या माणसांना घडवतात. यश मिळवण्याच्या प्रवासात काही वेळा एकटं चालावं लागतं. तुमचं भविष्य तुमच्या हातात आहे, फक्त योग्य दिशा ठरवा. प्रत्येक चूक शिकण्याची संधी आहे, ती संधी वाया घालवू नका.